अशा व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवा जो आपल्या अंतःकरणातील तीन गोष्टी ओळखेल: हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. जे लोक तुम्हाला पाठीमागे बोलतात त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. ते तुमच्या पाठी होते आणि पाठीच राहणार. तुम्हाला ते फेमस करणार, त्यांची लायकीच ते आहे असे समजून त्यांना सोडून द्यायचे. भूतकाळ सतत डोक्यात ठेवला तर आपण आपला वर्तमान काळ बिघडवत असतो. म्हणून जुन्या झालेल्या चुका विसरून पुन्हा नव्याने कामाला लागले पाहिजे. कुणाच्याही दुःखाचा अनादर करू नये. प्रत्येक जण आपापल्या संकटासोबत झगडत असतो. काहींना आपल्या वेदना लपविता येतात, काहींना नाही. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाही. काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटतात. आयुष्यात फक्त दोनच गोष्टींमुळे तुम्ही ओळखले जाता. एक म्हणजे तुमच्याकडे काहीही नसताना तुम्ही दाखवलेला संयम आणि दुसरे म्हणजे तुमच्याकडे सर्व काही असताना तुमच्याकडे असलेली नम्रता. झोपाळा जेवढा मागे जाईल तेवढा तो पुढे देखील येईल. अगदी तसेच सुख आणि दुःख हे दोन्ही जीवनामध्ये बरोबर येतात. जीवनाचा झोपाळा मागे गेला म्हणून घाबरू नका, तो पुढेही तितकाच येईल. राग हा माणसाचा कितीही मोठा शत्रू असला तरी तो योग्य वेळी आलाच पाहिजे, नाहीतर लोक राग न आल्याचा फायदा घेतात. कठीण काळात सतत स्वतःला सांगा, शर्यत अजून संपलेली नाही आहे, कारण मी अजून जिंकलेलो नाही. फेसबुकवर हजारो मित्र जमा करता येणे ही अचीवमेंट नाही आहे. ज्यावेळी हजारो लोक तुमच्या विरोधात उभे राहतात त्यावेळी तुमच्या बाजूने एक मित्र उभा करता येणे खरी अचीवमेंट आहे. जोपर्यंत चांगले शिक्षण घेणे म्हणजे चांगली नोकरी लागणे ही संकल्पना पालक आणि विद्यार्थ्यांच्या डोक्यातून निघत नाही ना, तोपर्यंत समाजात नोकरच निर्माण होतील, मालक नाही. फांदीवर बसलेल्या पाखराला फांदी तुटण्याची भीती नसते, कारण त्याच्या त्या फांदीवर विश्वास नसून आपल्या पंखावर असतो.
अहंकार हा डोळ्यात गेलेल्या धुळीप्रमाणे आहे. धूळ स्वच्छ केल्याशिवाय काहीच स्पष्टपणे दिसू शकत नाही. म्हणून अहंकार सोडा आणि उघड्या डोळ्यांनी जगाकडे पाहण्यास शिका. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, आयुष्य बदलेल. भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो, रिकामा खिसा मात्र त्या जगातील माणसे दाखवतो. एक इच्छा काही बदलू शकत नाही, एक निर्णय काहीतरी बदलू शकतो, परंतु एक निश्चय मात्र सगळे काही बदलू शकतो. आयुष्यात यश मिळते तेव्हा कळते आपण कोण आहोत, पण आपण अपयशी होतो तेव्हा कळते आपले कोण आहे. आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट कधी कायमची नसते. एकतर तिचा काळ संपून जातो किंवा आपली वेळ संपून जाते. जीवन ताणतणावपूर्वक जगू नका. नेहमी हसण्यासाठी वेळ काढा. त्यामुळे आयुष्यातील वर्षे वाढतीलच असे नाही, परंतु वर्षातील आयुष्य मात्र नक्कीच वाढेल. ज्ञानाने, मानाने आणि मनाने इतके मोठे व्हा की भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे बघूनच समजेल. अनुभवामुळे चांगला निर्णय घेता येतो, पण दुर्भाग्य हे आहे, अनुभवाचा जन्म नेहमी चुकीच्या निर्णयामुळे होतो. जोपर्यंत माझ्या स्वतःवर विश्वास आहे तोपर्यंत इतरांना माझ्याविषयी काय वाटते त्याने मला मुळीच फरक पडणार नाही, असे तुम्ही तुमच्या मनाला सांगा. जीवनामध्ये स्वतःला न पटणाऱ्या गोष्टी जो नाकारू शकतो त्याला कधीच पश्चाताप करण्याची वेळ येत नाही. योग्य वेळी स्पष्ट शब्दात नाही म्हणायला शिकलात तर तुमच्या मनाची शांती कधीच भंग होणार नाही. ऐकून घेतल्याने खूप काही बोलताही येते आणि बोलतच राहिल्याने ऐकायचे राहून जाते. जगातील सर्वात स्वस्त वस्तू म्हणजे सल्ला. एकाकडे मागा, हजारो जण देतील. आणि जगातील सर्वात महाग वस्तू म्हणजेच मदत. हजारोकडे मागा, कदाचित एखादाच करेल. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात नेहमी कठीण गोष्टीने होते आणि नशीब काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीने होते.
कधी कधी कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतःचे निर्णय स्वतःच घ्या. बरोबर ठरलात तर जिंकण्याचा आनंद मिळतो आणि चुकीचे ठरलात तर अनुभव मिळतो. स्वतःचे ध्येय पूर्ण करण्यासाठी पेटून उठायला शिका, नाहीतर समोरचा व्यक्ती त्याचे ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्हाला धुरा बनवून जाईल. प्रत्येक चांगल्या विचारांची प्रथम चेष्टा होते, मग त्याला विरोध होतो आणि शेवटी त्याच विचारांचा स्वीकार केला जातो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.